नाही, तुम्ही पण या.
मी काय देऊ?
नाही, तुमच्या अहो, बोलणं तुमच्या बरोबरच झालेलं आहे, मग तुम्हीच पाहिजे आम्हाला इकडे.
मी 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 तुमच्या मी मी राजकीय
तुम्ही आता ते बोलले ना,
तसं नाही, नाही, नाही,
बोलले की हे झालं.
जोपर्यंत लेखी भेटत नाही
बघा,
ऐकून घ्या.
तोपर्यंत मी करणार नाही.
हा तोपर्यंत तुम्ही करणार नाही.
तो हा, आता लाईव्ह मध्ये बोला असं.
आता आपण आहोत इकडे पोरबंदर कॉम्प्लेक्स या ठिकाणी मुलुंड वेस्टला.
हा
का एक आठवड्याभरापूर्वी नऊ मार्चला या लोकांचे इकडे जे काम रस्ता रस्ता खोदलेला, त्यावेळी इकडच्या मी सुपरवायझरना, इंजिनियरना सांगितलेलं की तुमच्याकडे परमिशन नाहीये तर कामं तुम्ही कशाला करताय करून. तर त्याच्यावरती यांचं उत्तर होतं की परमिशन आहे व तुम्ही सब इंजिनियरला सांगा, बीएमसी मध्ये सांगा फोन करून वगैरे, हे असं या लोकांचं म्हणणं होतं.
हा सुशांत बोल. हा
संबंधित अधिकाऱ्यांना पण मी कॉल करून त्यांना विचारणा केली याची असता, तर त्यांचंही म्हणणं त्यांनी इंजिनियरला सांगितलं होतं की तुम्ही ज्यांनी तुम्हाला ट्रॅफिक परमिशन दिली आहे त्यांना तुम्ही विचारा की रस्त्याची रुंदी एवढी नाही आहे तर ते ट्रॅफिक परमिशन तुम्ही कोणत्या हेतूने दिली आणि मग काम चालू करा, अशी यांना बीएमसी मधून ऑर्डर आली होती.
हो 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 मी तुम्हाला पाच मिनिटात कॉल करतो, थांबा.
तरी एक आठवडा झाला ती यांची कामं चालू आहेत इकडे, तुम्ही बघू शकता. आपल्यासोबत इकडे इंजिनियर पण आहेत, त्यांना पण मी विचारणा केली होती. तर ह्यावर त्यांचं म्हणणं होतं की त्यांनी बीएमसीने तुम्हाला लेखीमध्ये द्यायला पाहिजे होतं, हे त्यांनी आज सांगतायत. मग तुम्हाला जर लेखीमध्ये पाहिजे, ह्याच वेळी जर तुम्हाला सब इंजिनियर जेव्हा तुम्हाला फोन केला त्यावेळी तुम्ही त्यांना का नाही सांगितलं की बाबा तुम्हाला लेखीमध्ये पाहिजे करून, आणि तुमची विदाऊट परमिशन इकडे कामं चालू आहेत. हा, तुम्हाला बीएमसी सांगून पण तुम्हाला इकडे लक्ष घालता येत नाहीये आणि वर इकडे कामं थांबवली की मग हे आम्हाला कायदा शिकवणार की तुम्ही का शासकीय कामात अडथळा आणू शकत नाही वगैरे. म्हणजे आम्ही अडथळा आणायचा नाही हा कायद्याने गुन्हा आहे, आणि पण तुम्ही कामं विदाऊट परमिशन इलिगली तुम्ही कशीही कराल हा गुन्हा नाहीये. म्हणजे हा तुमच्या कायद्यामध्ये त्याच्यावर तरतूद केलेली तुमच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी. म्हणजे ही लोक इकडे चार चार मैलावरून येणार, महाराष्ट्रात येणार, इकडे कामं करणार, म्हणजे कशीही कामं करून ही लोक निघून जाणार इकडून, अशी ही यांची विचारधारणा झालेली आहे. आणि आता तिकडे सब इंजिनियरना फोन करून परत याची सांगितलेलं आहे की यांचं काम इकडे थांबवायचं आहे करून, आणि काम आता करू देणार नाहीये. आता काम करू देणार नाही म्हणजे लोकांना पण इकडे चालण्यासाठी योग्य मार्ग राहिलेला नाहीये, अशी इकडची व्यवस्था झालेली आहे. आपल्या बरोबर सब इंजिनियर आहेत, आता तेच आपल्याला सांगतील आता काय ते. बोला.
मी सब इंजिनियर नाही आहे, मी कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर आहे.
हा हा बरोबर, कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर.
आणि कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर असल्या कारणामुळे मला काम करत असताना आधीच रोडची आणि याची परमिशन आहे. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगतो की तुम्हाला जेही कागदपत्र आणि परमिशन पाहिजे तुम्ही साहेबांकडनं घ्या. मी कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर असल्या कारणामुळे मला तो अधिकार नाही आहे.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर आहात, मग तुमची कागदपत्राची तपासणी करणं पण हे तुमचं काम असतं, बरोबर आहे.
नाही, शंभर टक्के ते माझ्याकडे आहे.
आणि तुम्ही म्हणताय तुम्हाला जे ट्रॅफिकने परमिशन दिलेली आहे, आता सगळं मी ऑन रेकॉर्ड इकडे तुम्हाला क्लिअर कट सांगतो ट्रॅफिकमध्ये काय परमिशन आहे ती. आता हा जो रस्ता आहे ट्रॅफिकमध्ये परमिशन तुम्हाला अशी असते की तुम्हाला एक लाईन चालू ठेवा, एक लाईन काम करायचंय आणि एक लाईन तुम्हाला ट्रॅफिकसाठी चालू ठेवायची, ही परमिशन असते. तुम्हाला रस्ता पूर्णपणे बंद करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ट्रॅफिकची वेगळी परमिशन घ्यावी लागते, जी तुम्ही घेतलेली नाहीये. आणि त्यावर तुमचं असं म्हणणं होतं की रस्ता अरुंद आहे, काम करायला अडथळा होणार, हे जर तुम्हाला पहिलंच माहिती होतं तर मग तुम्ही आधीच ट्रॅफिकला तशी विनवणी का नाही केली?
तुम्ही त्यांना असं का नाही सांगितलं की रस्ता राहून द्या, आम्हाला याची पूर्ण रस्ता बंद करायची परमिशन द्या करून?
नाही, याच्यावर डिस्कस करण्यासाठी तुम्ही आमचे जे इन्चार्ज आहे त्याच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं उत्तरे घ्या.
मी कॉन्ट्रॅक्टरशी मी काही बोलणार नाहीये.
बिलकुल, मग मी मी कॉन्ट्रॅक्टरचाच इंजिनियर आहे.
माझा माझा माझं काम बरोबर आहे म्हणून तुम्हाला इंजिनियर आहात तुम्ही, इकडे साईटवर आहात म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि तुम्ही सांगितल्याच्या नंतर मी डायरेक्ट कोणाला फोन केला, बीएमसीच्या संबंधित अधिकाऱ्याला फोन केला आणि सांगितलं, बरोबर?
बरोबर बरोबर.
आणि मग त्यांनी सांगितल्याच्या नंतर पण तुम्ही इकडे आठवडाभर तिकडे कामं चालू ठेवलात, याचा अर्थ काय होतो?
इकडे बघा, आम्हाला टाइम पिरियड असल्या कारणामुळं टाइम पिरियड मध्ये काम करावं लागते.
तुमचा टाइम टाइम पिरियडचा तुम्ही सांगूच नका. तुम्हाला इकडे कामं करायला सांगितली आहे तर ती टाइम पिरियड म्हणजे तुम्हाला परमिशन नसली तरीही कामं करायला सांगितली आहेत का?
आणि ते परमिशन असल्याशिवाय एक्सावेशन परमिशन नसल्याशिवाय एक्सावेशन करता येत नाही. माझे तुम्हाला नाही, अं, त्याची जे तुम्ही जर त्याची लेंथ बघितली तर लेंथ कमी, रुंदी त्याची कमी आहे.
मग नाही, तुम्ही तरी तुम्ही केलेलं आहे ना पण इकडे. मग माझं त्या दिवशी पण तुम्हाला तेच म्हणणं होतं, रुंदी कमी आहे, तुम्हाला सगळं जर पहिलं माहिती होतं मग तुम्ही पहिलीच ट्रॅफिक म्हणून तशी परमिशन का नाही घेतली की बाबा आम्हाला पूर्ण रस्ता बंद करायला द्या?
आणि त्याच्या नाही, ते त्या सर्व परमिशन सर्व परमिशनच्या कॉप्या ज्या आहेत ते आमचे प्रोजेक्ट मॅनेजर त्यांच्याकडे आहे, तुम्ही त्यांच्याशी
त्यांच्याकडे नाही आहे कॉपी, हे पण मला माहिती आहे. तुमच्या सगळ्या ट्रॅफिकच्या परमिशन आहेत म्हणून म्हणतात, त्या सगळ्या माझ्याकडे आहेत, सगळ्या मी बघितलेल्या आहेत.
बरं.
आणि ट्रॅफिकच्या परमिशनच्या नियमावलीमध्ये खालती तुम्हाला तिकडे मेन्शन केलेलं आहे क्लॉजमध्ये ट्रॅफिकने. तरी या लोकांची अशी कामं हलगर्जीपणा इकडे चालू आहे आणि विदाऊट बॅरिकेडिंग लोकांना इकडे गैरसोय नाही. आता इकडे पेवर आपले कॉपस्टोनची पण जी कामं केली आहेत त्याच्यात पण आहेत बरेच खोटी आहेत. तर आता हे काम इकडचं बंद करणार आहे आणि पुढे ह्या साईटवरती कुठलीही दुर्घटना झाली तर ह्याला सर्वस्वी जबाबदार हा संबंधित कंत्राटदार राहील, याची ही नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.